नवापूर तालुक्यात दुर्दैवी अपघात, दुचाकीस्वार युवकाचा मृत्यू. नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील वडदा गावाजवळ दिनांक 4 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4च्या सुमारास एक भीषण अपघात झालाय. एका दुचाकी आणि आयशर ट्रक यांच्यात झालेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. राजेश भगतसिंग पटले, वय 20, राहणार कुकतार, तालुका धडगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. तो आपल्या दुचाकीने क्रमांक MH 39 AK 3853 जात असताना CNG घेऊन जाणाऱ्या आयशर ट्रकशी क्रमांक RJ 09 GD 8841 त्याची धडक झाली. अपघात इतका भीषण होता की राजेश पटले गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावर अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करणाऱ्या नाणीजधाम रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी तरुणाला खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याची प्रकृती अधिक गंभीर असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू असताना दुर्दैवाने राजेश पटले यांचा मृत्यू झाला. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, खांडबारा प्रतिनिधी शशिकांत शिंदे.